शुभविवाह या मालिकेच्या दहा मार्चच्या भागामध्ये स्वप्नात नाही तर सत्यात अबोलीचं बाळ म्हणजेच भूमीचं बाळ भूमीच्या ताब्यात आलेलं आहे आणि स्वतः अबोली आणि पारितोष यांनी भूमीचं बाळ भूमीच्या ताब्यात दिलेलं आहे आणि भूमीला वेडं होता होता वाचवलंय. कारण पौर्णिमाने जे कारस्थान केलंय, पौर्णिमाने भूमीला बाळ नसून ही उशी आहे हे सत्य सांगितल्यावरती वेड्यासारखी सैरावैरा धावत जेव्हा भूमीसमोर येते तेव्हा अबोली आणि तिचं बाळ दिसताच भूमी शांत होते आणि माझं बाळ माझं बाळ म्हणत खऱ्या बाळाला आपल्या जवळ घेते. आता या सगळ्यामध्ये पारितोष अबोली यांना जेव्हा सिच्युएशन समजते तेव्हा ते काय निर्णय घेतात आणि अजून अचानक भूमीला सोनाराने फोन करून त्या नर्सचं सगळं सत्य सांगितलेलं आहे आणि भूमीला सी सी टी व्ही फुटेजसुद्धा पाठवले. नर्सचं C C T V footage आणि त्यातच बाळ सापडले. खूप जबरदस्त एपिसोड आहे. इकडे आकाशने पाळणा आणलेला असतो आणि तो पाळणा सजवत असतो. या दोघीजणी महामाया आता हा कसा काय आपण ह्या कॅप्चर करू शकतो हे सगळं विचार करून बघत असताना तिकडे आता आजी येते. आजी आकाशला म्हणायला लागते, आकाश अरे असं काय करतोयस, बाळ नसताना पाळणा आणू नये, तुला माहिती आहे का? यावरती आकाश म्हणतो, आजी मला माहीत नसेल का, पण काय करू, भूमीने मला पाळणा आणायला सांगितला, तिला या सगळ्यामधून वाचवण्यासाठी आजी मला हे सगळं करावंच लागणार आहे गं, माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय आहे का, आजी सांग बरं तू. असं म्हटल्यावरती आजी म्हणते, पण बाळा अरे या सगळ्यामध्ये पाळणा असाच हे करायचा. यावरती आकाश म्हणतो, माझ्या भूमीसाठी जे काही करता येईल ते सगळं करायला मी तयार आहे. या दोघीजणी याचा आता व्हिडिओ बनवतात आणि व्हिडिओ बनवल्यावरती त्या विचार करतात, चला चला काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला हाच व्हिडिओ भूमीला दाखवता येईल आणि भूमीला हा व्हिडिओ दाखवून तिला आता वेडं करता येईल. यावरती पौर्णिमा म्हणते, हे बघ तू एक काम कर, तू हा मोबाईल घे आणि हा मोबाईल घेऊन याच्यामध्ये तू शूटिंग कर, पुढचा तमाशा सगळा मी करते. असं म्हणत ती आता येते आणि आता ती पाळण्यामध्ये बाळाला टाकवण्याची ॲक्टिंग करते, बाळासाठी अंगाई गायला लागते, बाळा जो जो रे, बाळा कसा आहेस तू, बाळा कसा आहेस तू, असं म्हणत बाळा असल्याची ॲक्टिंग करते. राजा काकांना ही थेरं बघवत नाहीत आणि राजा काका म्हणतात, हे बघ भूमी इथे नसताना ही थेरं करायची काही तुला गरज आहे का? आपण सगळेजण भूमीला या ह्याच्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि तू तू काय करतेस, तू मुद्दाम भूमीचं नसताना इथे बाळ असण्याची ॲक्टिंग करतेस, तुला माहीत नाहीये का बाळ नसताना पाळणा हलवायचा नसतो, बाळ नसताना खोटं खोटं हे सगळं करायचं नसतं. असं म्हणत असताना निलांबरी व्हिडिओ बनवते आणि त्याच वेळेला इकडे आता आजी सांगायला लागते, पौर्णिमा मूर्ख आहेस का तू, आपण सगळेजण हे जे काही करतोय ते भूमीला बरं वाटावं, पण तुझं काय चाललंय, तू मुद्दाम या सगळ्यामध्ये भूमीला त्रास देण्यासाठी हे सगळं करतेस, बाळ नसताना पाळणा हे करतेस. आणि नेमकी भूमी तिकडे येते, भूमी तिकडे येते आणि भूमी म्हणते काय चाललंय. सगळ्यांनाच जबरदस्त धक्का बसतो की भूमीने काही ऐकलंय का, भूमीला काही समजलंय का किंवा तिच्यापर्यंत काही न्यूज आले का. इकडे आता पौर्णिमा विचार करते, बरं होईल जर हिने काही ऐकलं असेल तर. पण तोपर्यंत भूमी सांगत असते, आकाश अरे तू पाळणा आणलास, तुला मी बोलले आणि तू पाळणा आणलास सुद्धा. सगळ्यांना असं वाटतं की किमान भूमीला म्हणजे बाळा नाही आहे तरीसुद्धा हे सगळं आपण करतोय हे सत्य कळालं नाही. पण त्याच वेळेला आता इकडे भूमी येते, बघितलंस बाळा, मी फक्त एकच गोष्ट केली होती, म्हणजे तुझ्या बाबांना फक्त एकदाच बोलले होते की पाळणा आणा पाळणा आणा, पण त्यांनी तुझ्यासाठी किती सुंदर पाळणा आणलाय. आकाश खूप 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 thank you, मी तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. बाळा बघितलंस का आपल्यासाठी किती सुंदर पाळणा आलेला आहे. इकडे आजी आणि आकाश दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि त्यांना या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं. जी अवस्था झालेली असते भूमीची आणि त्यामुळे घरामध्ये काय काय करायला लागते हे सगळं सगळं आता त्यांना दिसत असतं. पण आता काही करण्याचा पर्याय नसतो. आजी रडायला लागते. आकाश तिला समजवतो, आजी होईल सगळं, हे सुद्धा दिवस जातील आणि सगळं काही चांगलं होईल. असं म्हटल्यावरती आजी म्हणते, हो बाळा, त्याशिवाय दुसरी कोणती अपेक्षाच करू शकत नाही. इकडे आता पारितोष आपल्या बाळाला सांभाळत असतो, पण बाळ काही केल्या रडायचं थांबत नसतं. त्याला भूक लागलेली असते, त्याला काही खाता येत नसतं, त्याला आईच्या दुधाची पहिल्यापासूनची गरज त्याची पूर्ण झालेली नसल्यामुळे बाळ चिडचिड झालेलं असतं, बाळ खूप अस्वस्थ असतं आणि त्याला सांभाळताना या लोकांना खूप कठीण कठीण जात असतं. हे सगळं चालू असताना अबोली खूप अस्वस्थ असते. अस्वस्थ असलेली अबोली या सगळ्यामध्ये आता कंटिन्युअसली डॉक्टरांना कॉल करत असते आणि काय करू, ते दूध तर पितच नाहीये, पण या सगळ्यामध्ये त्यांना दूध पाजणं सुद्धा मला गरजेचं वाटते. मग डॉक्टर सांगतात, हे बघा चमचा वाटीने ट्राय करून बघा, नाहीतर तुम्ही कापसाच्या बोळ्याने दूध पाजा. असं म्हटल्यावर ती अबोली सांगायला लागते, डॉक्टरांनी सांगितले की कापसाचा बोळा वाटीत बुडवून दूध पाजा, कदाचित त्याच्यामुळे आईच्या याचं फिलिंग येईल. पण मी खरं सांगू का, मी स्वतःला इतकी हतबल फील करते ना की मला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की माझ्या पोटी हे बाळ का नाही जन्माला आलं. जर हे बाळ माझ्या पोटी जन्माला आलं असतं ना तर मी त्याची किती काळजी घेतली असती. आणि ही त्याची आई, हिच्या आईला मात्र या सगळ्यामध्ये एवढ्याशा तान्ह्या बाळाला रस्त्यावरती टाकायला खरंच काही वाटलं नाही का? तिचा जीव तळमळला नसेल का? मला इतका राग आलाय म्हणून सांगू ना, मला या सगळ्यामध्ये त्या आईला जाब विचारण्याची इच्छा होते की जर बाळाला सांभाळता येत नव्हतं तर बाळाला जन्माला घालण्याची काय गरज होती. असं म्हणत ती आता बिचारी खूप त्रासलेली असते, तिला बाळाचं दुःख बघवत नसतं. त्याच वेळेला पारितोष तिला म्हणतो, हे बघ अबोली, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आपण या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडल्यात त्या बदलू शकतो का? नाही ना. त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. स्वतःला त्रास न करता या सगळ्या गोष्टी करणं हेच आपल्या हातात आहे. असं म्हटल्यावरती अबोलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि आता ती पारितोषला सांगते, मला खरंच खूप वाईट वाटतंय रे, मला या सगळ्यामध्ये ना काय करावं तेच कळत नाहीये. पारितोष म्हणतो, हे बघ तू काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी ठीक होतील. असं म्हणत पारितोष तिला समजवत असतो. पण अबोलीला काही समजत नसतं, काय करावं काय करू नये या गोष्टी तिच्यासाठी खूपच हे असतात. पारितोष म्हणतो, एक काम करूया का, आपण ना एका डॉक्टरांकडे हिला घेऊन जाऊया, बघूया डॉक्टर काय म्हणतायत ते. असं म्हणत ते दोघं जण तिला आता डॉक्टरांकडे घेऊन जाण्यासाठी हे करत असतात. पण त्याच वेळेला तिकडे आई योगेश्वरीचा उदो उदो, आई योगेश्वरीचा उदो उदो असं म्हणत एक जोगतीण आलेली असते.
ज्या वेळेला तिकडे जोगतीण येते त्यावेळेला आता मात्र हे दोघंजणं धावत पळत तिकडे येतात आणि आता जोगतिणीच्या समोर उभे राहतात. तोपर्यंत पौर्णिमाने तो व्हिडिओ बनवलेला असतो. पौर्णिमाकडे तो व्हिडिओ असतो आणि पौर्णिमा सांगत असते की काही झालं ना तरीसुद्धा लवकरात लवकर हा व्हिडिओ मी आता देणार आहे आणि हा व्हिडिओ देऊन मी ताबडतोब भूमीला या सगळ्यामध्ये वेडं बनवण्याचं काम करणार. बघ आता भूमीची सगळी सगळी हे झालेली आहे. भूमीला फक्त वेडं बनवण्यासाठी एक हा व्हिडिओ आणि आता काम तमाम असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. एकदा का भूमी ठार वेडी झाली किंवा भूमीची मानसिक अवस्था पूर्णपणे हे झाली की भूमीला या घरातून वेड्यांच्या इस्पितळात पाठवणं आपल्याला सोपं जाईल. हे आता पौर्णिमाचं कारस्थान असतं, पण तिला माहीत नसतं आई योगेश्वरीच्या कृपेने सगळ्या गोष्टी काही ठीक होणार असतात आणि आता भूमीला तिचं बाळ परत मिळणार असतं. या दोघींची कारस्थानं आपोआप फेल जाणार असतात. तोपर्यंत इकडे आता आई योगेश्वरीचा उदो उदो असं म्हणत आलेली जोगतीण सांगायला लागते, काही नाही, तुमच्या बाळाला फक्त आई योगेश्वरीच्या पायाशी घेऊन जा. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या बाळाला आई योगेश्वरीच्या पायाशी घेऊन जाल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुमचं बाळ हे व्यवस्थितपणे बागडायला लागेल, हसायला लागेल आणि या सगळ्यामध्ये तुमचं बाळ सुखरूप राहील. यावरती आता इकडे पारितोष सांगतो, खरं सांगू का तर मला इथे कुठे यो आई योगेश्वरीचं मंदिर आहे असं आठवत नाहीये, तुम्हीच सांगा ना कुठे मंदिर असेल तर. यावरती जोगतीण अगदी सगळं ठरवल्यासारखं बोलायला लागते आणि ती सांगते, मी सांगू का की तुम्हाला खास बाळाला घेऊन देवळात पण जायची गरज नाहीये. जर तुमच्या माहितीमध्ये कोणी असेल ना की जे दोघ म्हणजे यांच्या घरी योगेश्वरी आईचे पूजन होत असेल तर त्यांच्या घरी तुम्ही गेलात ना आणि योगेश्वरी आईच्या पायावरती बाळाला घातलत ना तरी पण चालणार आहे. पण या सगळ्यामध्ये तुम्ही आता बाळाला घेऊन योगेश्वरी आईच्या पायाशी घालायला जाणं ही गोष्ट गरजेची आहे, तेव्हाच या बाळाचं रडणं थांबेल. असं म्हटल्यावरती अबोली सांगायला लागते, खरं सांगू का माय, तर आम्ही इथे जास्त कोणाला ओळखतच नाही आणि त्यामुळे कुणाच्या घरी जायचं हा प्रश्न आमच्यासमोर असणारच आहे. यावरती जोगतीण आता काही बोलणार तितक्यात पारितोष सांगायला लागतो, अबोली तू काळजी करू नकोस, माझ्या माहितीमध्ये एक घर असं आहे आणि ते घर या सगळ्यामध्ये आता आपल्याला आई योगेश्वरीच्यासाठी आपल्याला पाया पडण्यासाठी योग्य आहे. त्यावरती मग आता अबोली सांगायला लागते, कुणाचं घर, काय बोलतोयस तू पारितोष? पारितोष म्हणतो, आकाश महाजन. आकाश महाजनांच्या घरी मी आई योगेश्वरीची खूप मोठी मूर्ती पाहिलेली आहे आणि त्यांच्या घरी आई योगेश्वरीचं देऊळच आहे. असं म्हटल्यावरती आपण दोघंजणं आकाशच्या घरी अनायसे आपल्याला जायचंच होतं की नाही, तर आपण आई योगेश्वरीच्या दर्शनाला जाऊया. देवी आईच्या मनात पण हे असेल. यावरती अबोली म्हणते, मग कसली वाट बघायची, चल आपण निघूया. असं म्हणत अबोली आणि आता इकडे आकाश दोघंजणं आई योगेश्वरीच्या दर्शनासाठी इकडे जायला निघतात. पण बघतात तर काय, तोपर्यंत आता इकडे गायब झालेली असते ती जोगतीण आणि अबोली म्हणते, हे काय, म्हणजे आपल्याला इतकं सगळं सांगण्यासाठीच फक्त जोगतीण इकडे आली होती का? मला काही कळतच नाही. जोगतीण गेली सुद्धा. जोगतिणीचं अचानकपणे जाणं, फक्त येऊन इतकंच सांगणं, दोघांना थोडं सस्पिशियस वाटतं. त्यावरती अबोली म्हणते, कदाचित देवी आई स्वतः जोगतिणीच्या रूपामध्ये आपल्याला सांगण्यासाठी आली असेल की ती दर्शनाला घेऊन जा, कदाचित या गोष्टी अशा असतील. यावरती आता इकडे पारितोष सांगायला लागतो, तुझ्या मनात जसं असेल ना तसंच होऊ दे. असं म्हटल्यावरती चल आपण आकाश आणि भूमीच्या इथे जाऊन पायावरती देवी आईच्या पायावरती आपल्या पोरीला ठेवूया. इकडे तोपर्यंत रागिणी दागिना घेऊन येते आणि हे बघ, हा दागिना घेऊन जा आणि हा दागिना विक आणि जे पैसे येतील ते वापर. यावरती नर्स चिडते आणि ती म्हणते, तुम्हाला काय आम्ही भिकारी वाटलो का? या दागिन्यांचे किती पैसे येतील? मला यापेक्षा जास्त पैशांची अपेक्षा आहे. रागिणी म्हणते, हे बघ, सध्या माझ्याकडे पैसे नाही आहेत, पण म्हणून काही मी तुला पैसे देणार नाही असं नाही आहे. मी तुला जे सांगते ते ऐक. हा सध्या दागिना विक आणि हा दागिना विकून झाल्यानंतर मग मी तुला नक्की पैसे देईन, ही गोष्ट खरी आहे. ज्यानंतर आणि जसे मला जमतील तसे. यावरती नर्स म्हणते, हे बघा, तुमच्या ह्या अशा भीक देण्याला मी नाही हे होणार. यावरती रागिणी म्हणते, मी तुला म्हटलंय ना की मी देईन म्हणून तुला या माझ्यावरती संशय नाही घ्यायचा. हां, हे बघ, मी म्हटलंय तर मी देणार आहे. असं म्हणत ती आता तिला ओरडते आणि तुला सांगितले ना की तू सध्या तरी ह्या सगळ्यामध्ये आता हे दागिने विक आणि मी तुला पैसे तोपर्यंत पैशाची व्यवस्था करते आहे. असं म्हटल्यावरती आता ती नर्स सांगता सांगायला लागते, ठीक आहे, हे दागिने तर मी विकते, पण एवढ्याशा पैशांवरती माझं काही भागणार नाही हं. आपली डील ठरली होती खूप पैशांची, तेवढे पैसे जर मला मिळाले नाहीत तर? यावरती चिडलेली सावनी म्हणते, तू काय मला सारखी सारखी धमकी द्यायला बसलेली आहेस का? हे बघ, तुझ्या ह्या अशा पोकळ धमक्यांना मी नाही हं घाबरत. यावरती ती सांगते, तुम्ही घाबरू नका, मला माझे पैसे द्या. त्यावरती ती सांगायला लागते की हे बघ, तू काळजी करू नकोस, तुला तुझे पैसे मिळतील. असं म्हटल्यावरती ती नर्स तो दागिना घेऊन नेमकी आता ज्या ठिकाणी महाजनांचे दागिने बनवतात त्याच पेढीवरती चालायला लागते आणि त्यावेळेला त्याच वेळेला त्या ती तो दागिना सराफाकडे येते. सराफ तो दागिना बघतो आणि त्याच वेळेला तो विचार करतो, हा तर दागिना महाजनांच्या घरचा आहे, महाजनांच्या घरचा दागिना ही कशी काय घेऊन इकडे आली, म्हणून तो विचार करतो आणि तो गुपचूप मुक्ताला फोन लावण्याच्या निमित्ताने तो दागिना घेऊन आता आतमध्ये येतो आणि तो मुक्ताला फोन लावतो. मुक्ताला फोन लावून तो दागिन्याचा फोटो पाठवतो आणि हॅलो मुक्ता मॅडम, आम्ही तुमच्याकडून एक दागिना बनव म्हणजे तुम्ही आमच्याकडून एक दागिना बनवून घेतला होता आणि त्या दागिन्या विकण्यासाठी एक नर्स आली. यावरती मुक्ता म्हणते काय? यावरती सांगायला लागतात ते सराफ, हो मी दागिन्यांचा फोटो तुमच्या मोबाईलवरती पाठवलाय. यावरती मुक्ता सांगायला लागते, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही जी जो कोणी न इकडे दागिना घेऊन आलाय त्या दागिना घेऊन येणाऱ्याचं C C T V footage तुमच्याकडे असेल ना, त्याचा एक फोटो पाठवाल का? यावरती आता सांगायला लागतात सराफ, ठीक आहे, मी ताबडतोब तुम्हाला तो फोटो पाठवतो. असं म्हणत सराफ आता मुक्ताला तो फोटो पाठवतात आणि मुक्ता त्या बाईला ओळखते. मुक्ता ताबडतोब ओळखते की ही तर नर्स आहे जी हॉस्पिटलमध्ये मला ट्रीट करत होती. ती नर्सच्या हातामध्ये आपला दागिना कसा काय? आणि तिला धक्काच बसतो. ही बातमी आता सगळ्यांना सांगितली पाहिजे हे मुक्ताला समजतं आणि ताबडतोब मुक्ता या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना ही गोष्ट सांगण्यासाठी येते. ज्या वेळेला मुक्ता तो फोटो पाहते आणि ती विचार करते, नाही नाही, या नर्सचं काहीतरी आहे. ही नर्स आता माझ्याकडून दागिना आपला दागिना का विकायला गेली? तोपर्यंत आता इकडे मुक स भूमी घरी येते. भूमी खाली आल्यावरती इकडे आता भूमी सांगायला लागते, आकाश बघ ना काय चाललंय ते. मला ना फोन आला होता सराफांचा आणि सराफ मला सांगायला लागले की आपल्या इथून हा दागिना बनवलेला आहे, आपल्या घरचा दागिना आहे आणि तो विकण्यासाठी ती नर्स गेली. म्हणजे ती नर्स, मी तुला म्हटलं बघ की मला ही नर्स खाली दिसली, अरे ती तीच नर्स आहे, तेच कपडे घातलेले आहेत आणि याच कपड्यांच्यात ती तिकडे गेलेली आहे. म्हणजे मी तिला पाहिलं हा भास नव्हता आणि हा दागिना आपल्या इथलाच आहे आणि तो ती घेऊन गेली. आता इकडे रागिणी कडबडते. रागिणी विचार करायला लागते, ह्या भूमीची नजर इतकी शार्प आहे ना, म्हणजे हिला स्वतःला आठवत नाहीये हिच्या बाळाचं सत्य, पण हे बघायला हिला बरोबर उद्योग करायची गरज आहे. त्यावरती आकाश म्हणतो, हा दागिना आपल्या इथला आहे का आजी? आजी तो दागिना पाहते पण आजीला तो ओळखू येत नाही. कारण इकडे आता पौर्णिमा विचार करायला लागते, बरं झालं अभिजितने हा दागिना मला दिला होता, हे कुणाला घरात माहिती नाहीये. अभिजितने गुपचूप पैशामधून मला हा दागिना केला होता म्हणून तरी नशीब माझं, नाहीतर जर हा दागिना घरातून केलेला असता तर कदाचित या सगळ्यामध्ये या लोकांना समजलं असतं की हा दागिना माझा आहे. भूमी सांगते, हा बघा हा दागिना सगळ्यांनी बघा आणि हा आपल्याच घरातला आहे असं त्यांचा दावा आहे. म्हणजे असं आता आपले सराफ बोलतायत, सराफ सांगतायत की हाच दागिना त्यांनी आपल्या इथेच बनवून दिला होता. मग आपल्या इथला दागिना त्या नर्सकडे कसा काय गेला? नर्स का तो दागिना विकायला गेली? भूमीच्या डोक्यामध्ये एक न शंभर प्रश्न असतात आणि भूमी या सगळ्यामध्ये अस्वस्थ असते. आणि त्याच वेळेला पौर्णिमा गडबडते, नशीब नशीब हा दागिना माझा आहे कोणाला माहीत नाही. रागिणी विचार करते, नशीब हिने असा दागिना दिलाय की या घरातून बनवला गेलेला नाहीये, नाहीतर ह्या लोकांनी बोचून बोचून आम्हाला खाल्लं असतं. भूमी सगळ्यांना तो दागिना दाखवते, मानसीला दाखवते, पौर्णिमाला दाखवते, रागिणीला दाखवते आणि कुणाचा हा दागिना आहे का प्रत्येकजण नकार देतं. आणि आता भूमी विचार करते, मग असं कसं, सराफ कसं असं म्हणू शकतात? आणि त्यावरती आता रागिणी विचार करते, आत्ता सिच्युएशन मला पलटायला पाहिजे. मी जर का ही सिच्युएशन या वेळेला पलटली नाही तर मात्र खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. काय करू काय करू, सिच्युएशन पलटी तरी कशी मारू, असं म्हणत ती विचार करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता आकाश म्हणतो, अगं भूमी त्यांच्याकडून काही गैरसमज झाला असेल का? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, त्यांच्याकडे त्यांच्या त्यांनी बनवलेला दागिना त्यांना कसा ओळखू येणार नाही, मला नाही वाटत त्यांच्याकडून काही गैरसमज झाला असेल. यावरती आजी म्हणते, भूमी पण मग हा दागिना आपल्या इकडचा नाही आहे असं ते म्हणतायत ना.
यावरती भूमी सांगते, पण आजी ते सांगतायत की आपल्या इथलाच आहे, आपण जरी ओळखत नसू तरी त्यांनी बनवलेले दागिने त्यांना माहिती असतील ना. यावरती आता इकडे रागिणी हे करायला लागते आणि रागिणी विचार करायला लागते की काहीतरी सिच्युएशन मला पलटी करायलाच पाहिजे आणि जर का या सिच्युएशनला मला नाही हे करता आलं तर काय करू. मग रागिणी सांगायला लागते, अगं आई कसं असू शकतं, त्यांना ना कदाचित या सगळ्यामध्ये समजलंच नसेल की त्यांनी दागिना कुणासाठी बनवलाय, आपल्यासाठी बनवलाय की तिसरं कुणासाठी बनवलाय, त्यांच्या लक्षामधून गोष्टी निघून गेल्या असतील आणि म्हणून कदाचित या सगळ्यामध्ये ते आता सांगतायत की आपल्या इकडचा दागिना आहे. एकसारखे दागिने खूप असतात ग, असं त्यांनी कुणाला तरी दुसऱ्यांना पण दिला असेल आणि असेल हा दागिना. यावरती आजी म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतंय की सराफाकडून काहीतरी गोंधळ होतोय आणि सराफांना या सगळ्यामध्ये दागिना ओळखू नाही असं म्हटल्यावरती आता रागिणी विचार करते, नशीब इतकं तरी माझं ऐकून घेण्यात आलं. बरं आता हे झाल्यावरती इकडे आता पौर्णिमाच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं ते म्हणजे भूमीला वेड ठरवायचं. मग भूमीची उशी घेऊन ती आता फेकून देते आणि हे बघ ही तुझी बाळ नाही आहे, ही फक्त एक उशी आहे, बघ फेकली ना मी, बघ फेकली ना मी, असं जोराजोरात ती ओरडायला लागते. ज्या वेळेला ती ओरडायला लागते त्यावेळेला भूमी आता तिला सांगते, माझं बाळ आहे ते, दे माझं बाळ. हे सगळं चालू असताना इकडे पारितोष आलेला असतो. आकाश, अरे तुला या सगळ्या गोष्टी सांगायला मी लग्न केलं, बाळ दत्तक घेतलं, हे सगळं सांगत असताना इकडे आता पौर्णिमाने बाळ फेकून दिल्यामुळे भूमी चिडते आणि आकाश माझं बाळ, आकाश माझं बाळ असं ओरडत खाली येते. आकाशने अजूनपर्यंत भूमीची अवस्था या लोकांना सांगितलेली नसते, त्यामुळे भूमीला या अवस्थेत बघून सगळ्यांना धक्का बसतो. भूमीला आता आकाश सांगायला लागतो, भूमी सावर, भूमी सावर. यावरती भूमी सांगते, माझं बाळ मला पाहिजे, माझं बाळ मला पाहिजे. त्यावरती आता इकडे अबोलीच्या मांडीमधलं बाळ रडायला लागतं. आईला बाळ पाहिल्यावरती, बाळाने आईला पाहिल्यावरती दोघांना उमाळा फुटतो. धावत पळत भूमी आता तिकडे येते, भूमी तिकडे येते आणि हेच माझं बाळ असं म्हणत अबोलीच्या इथून आपलं बाळ घेते. अबोली ते पाहतच बसते आणि भूमीने बाळाला घेतलेलं असतं. भूमीच्या मांडीत बाळ असतं. आई योगेश्वरीच्या कृपेने फायनली भूमीचं बाळ भूमीकडे परत आले. अबोली आणि पारितोष मोठ्या मनाने भूमीचं बाळ भूमीला परत देणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.